नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका कापूस उत्पादक शेतकरी शेतात आलो आहे. त्यांनी गायत्री परफेक्ट प्लस वापरले होतं, तर त्यांची कैरी सेटिंग कशी झालेली आहे आज आपण स्वतः त्यांची मुलाखत घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मुलाखत घेण्याचा एकच उद्देश, जो शेतकऱ्यांना ताबडतोब चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळत असतो. आजच्या कंडिशनला अनेक शेतकऱ्यांचे पातेगळ होते, तर पातेगडमुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान होत असतं. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एका प्रगतशील शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. ओझर गावातील प्रगतशील शेतकरी आहे, तर त्यांनी वॉटर सोल्युबलनुसारच आपलं नियोजन केलेलं आहे. पूर्ण प्लॉटला 19 19 12 61 असं वॉटर सोल्युबल वापरलेलं आहे. आज आपण त्यांची मुलाखत. काका, आपलं नाव?
राजू गुजर, राहणार ओझर.
तर काका, तुम्ही आता कोणतं टॉनिक वापरलेलं आहे याला?
हे गायत्री परफेक्टच वापरलेलं आहे.
किती ml?
10 ml वापरलेलं आहे.
आणि कैरी पक्की झाली का आता?
हो, झाली 30-35 कैरी पक्की आहे आज.
पक्की झालेली आहे.
हो.
आता जे शेतकरी मित्रांनो गायत्री परफेक्टचं जे प्रमाण असतं ते शेतकरी मित्रांनो, जर तुमची कपाशी कंबर लेवलला असेल तर आपल्याला फक्त 5 ml वापरायचं आहे आणि जर आपली कपाशी ही खांद्या लेवलला असेल तर आपल्याला 10 ml वापरायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपली जर कपाशी डोक्याच्या वरती असेल तर आपल्याला फक्त 15 ते 20 ml फवारणी घ्यायची. याच्यामुळे काय असतं, 8-10 दिवसांसाठी आपल्या झाडाची वाढ थांबत असते, पण जी पाती लागत असते, पाती गड होत असते, ती थांबून जात असते आणि आपल्याला चांगल्या प्रकारे हा बेनिफिट मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या पातीगड आपल्या झाडाची चांगल्या प्रकारे पातेगड होत असेल तर तुम्ही पातेगडसाठी 100% वापरायला पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी आपल्याला विचारत असतात की आता का पोळ्याच्या अमावस्येमध्ये अनेक प्रकारचे संजीवक असतात, अनेक प्रकारचे रासायनिक खतं असतात, वॉटर सोल्युबल खतही याच्यामध्ये वापरू शकता, कीटकनाशक प्रोपिक सुपर झालं, क्लोरोप्लस सायपर झालं, ते याच्यामध्ये वापरलं तरी चालेल, बोरान जरी वापरलं तरी याच्यामध्ये रिझल्ट हा मिळत असतो. तर काकाशी, तुम्हाला रिझल्ट उत्कृष्ट मिळालेला आहे का?
हो.
तर शेतकरी मित्रांनो, तिकडचे झाड दाखवा बरं का आम्हाला ते मागचे. तर आता शेतकरी मित्रांनो, काय असतं, आपण व्हिडिओ टाकत असतो पण शेतकऱ्यांना भरोसा बसत नसतो की पूर्ण कपाशीमध्ये आता सगळ्या झाडांच्या जर कैऱ्या सेटिंग झालेले असेल तर आपल्याला 100% हा उत्पन्नाचा हमी मिळत असते. पातेगड झाल्यामुळे आपलं उत्पन्न हे कमी होत असतं. जर त्या पात्यांचंच कैरीमध्ये रूपांतर झालं तर आपल्याला हा रिझल्ट हा चांगला मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घेणे आणि असं रिझल्टचे जे व्हिडिओ असतात ते पाहायला मिळत असतात. आणि आपल्या ग्रुपवर जरी एखाद्या गावातील ग्रुपवर जर व्हिडिओ शेअर केला तर एखादी शेतकऱ्याचं उत्पन्न वाढू शकतं. शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.